उद्यापासून राज्यात लागू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आज आनंदाची बातमी. तर आता जे काही लेटेस्ट इथं अपडेट आलेले आहेत, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जे काही पीक विम्याची रक्कम आहे ते खरीप व रब्बी, त्याचप्रमाणे 2022, 23 आणि 24चा जो काही रखडलेला पीक विमा आहे ते कशाप्रकारे तुम्हाला आता मिळवायचा आहे, ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही व त्यांनी तक्रार करून कशाप्रकारे पीक विमा मिळवायचा आहे, तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला तर किती रुपये जमा झालेले आहे, तर ते कशाप्रकारे पाहायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्या. इथं पीक विमा तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना जे काही पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही लेटेस्ट अपडेट आलेले आहे, तर ज्यांना इन्फॉर्मेशन व्हॉट्सअपवर पाहिजे असेल तर तुम्हाला इथं व्हॉट्सअप क्रमांकसुद्धा दिलेला आहे. तर यावरती तुम्ही हाय पाठवल्यानंतर तुम्हाला तुमची जे काही बेसिक डिटेल्स आहे, ज्यांनी पीक विमा फॉर्म भरलेला आहे, रिसिप्ट नंबर, जे काही तुम्ही तक्रार केलेली असेल तर त्याबद्दल जे काही स्टेटस तुम्ही आता घरबसल्या तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपच्या थ्रू चेक करू शकता. तर इथं व्हॉट्सअप क्रमांकावरती जे क्लिक करून तुम्ही सुद्धा चेक करू शकता फार्मर ॲप्लिकेशन. तर याच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून पीक विमा मिळवता येईल. तर आता सर्वात पहिले मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉप साईट करून घ्यायचे. इथं तीन डॉट या ऑप्शनवरती क्लिक करून डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता इथं तुम्हाला फार्मर लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर ज्यांनी पीक विमा भरलेला नसेल तर रब्बी पीक विमा 2024चा ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर अगदी एक रुपयामध्ये तुम्ही तुमचा पीक विमाचा फॉर्म भरू शकता. तर आता स्टेटस चेक करण्यासाठी इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला जर मोबाईल नंबर हरवलेला असेल तर don't have registered mobile number यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. तर आता आपण मोबाईल नंबर कॅप्चा टाकून घेऊया, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करूया. तर बऱ्याच जणांचा स्टेटस इथं चेक होत नाही, तर जे काही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तेच नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, तरच ते तुम्हाला इथं चेक होईल. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं OTP जे इथं सेंड झालेलं आहे, तर OTP आल्याच्या नंतर तुम्हाला इथं OTP इथं टाकायचं आहे. तर OTPसाठी थोडा वेट करा. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर इथं आपण डायरेक्ट पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर यामध्ये आता आपण सबमिटवरती आपल्याला जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपण यामध्ये लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. तर आता जे काही शेतकऱ्यांच्या कालपासून म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही रब्बी पीक विमा 2022चा सुद्धा जमा झालेला आहे, तर तुम्ही इथून 2022 सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला काहीच दाखवत नाही. म्हणजे तुम्ही पीक विमा 2022चा जर भरलेला असेल तर 2022मध्ये पैसे भरून जे काही पीक विमा भरलेले आहेत तर हेक्टरी 19,000 रुपये याप्रमाणे सर्व शेतकरी खात्यामध्ये जमा झालेले आहे.
तर इथं आपण आता 2023 सिलेक्ट करून घेऊया. 2023 सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण जे आहे इथं रब्बी सिलेक्ट केलेला आहे, इथं खरीप सिलेक्ट केलेला आहे, तर इथं रब्बी सिलेक्ट केलेला आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आपण रब्बी सिलेक्ट केला आहे, तर याचे जे काही पैसे आहेत ते यांच्या खात्यामध्ये टोटल क्लेम यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की यांचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या तारखेला जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे इथं आपण जर खरीप सिलेक्ट केला तर खरीपमध्ये याचा पीक विमा भरला नव्हता, त्यामुळे इथं दिसत नाही आहे. तर इथं आपण आता 2024 सिलेक्ट करून घेऊया. 24 सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खरीप सिलेक्ट केल्यानंतर टोटल क्लेम पेड म्हणजे यांच्या खात्यामध्ये जे काही 2024चा जो काही पीक विमा आहे खरीपचा जमा झालेला नाही, तर यांना पीक विमा मिळणार की नाही ते पाहण्यासाठी एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमचं जे काही स्टेटस आहे ते अप्रूव्हल झालं की नाही ते इथून चेक करून घ्या सर्वात पहिले. तर तुमचं जे काही स्टेटस आहे इथं अप्रूव्हल झालेलं आहे. तर अशा प्रकारचं जर तुम्हाला दिसत असेल तर तुमचे जे काही पैसे आहेत ते उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही तर अशांनी तक्रार करून सुद्धा पीक विमा मिळवता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती आल्यानंतर किंवा ॲप्लिकेशन स्टेटस यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही ID आहे ते ॲप्लिकेशन जे काही फॉर्म भरलेला आहे ते ID टाकायचे आहे, कॅप्चा टाकायचे आहे. तर इथून तुम्ही तुमचं जे काही पीक विम्याचं स्टेटस आहे ते इथून चेक करू शकता की तुमचं जे काही पीक विमा आहे ते अप्रूव्हल झालं की नाही, किंवा तुम्ही बाहेरूनसुद्धा चेक करू शकता. तर आता तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे 14447. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्हाला तुमची जी काही पीक विम्याची तक्रार आहे तर त्यामध्ये खरीप असो किंवा रब्बी असो, तर ज्या शेतकऱ्यांना खरीप व रब्बी पीक विम्याचे अधिकही जर पैसे एक इन्स्टॉलमेंट जर जमा झालेला नसेल, काही अडचणी असतील व तुम्हाला त्याचे जे काही ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे पीक विमा मिळवता येईल, कृषी रक्षक यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना त्या पीक विमा भरलेला गहू, हरभरा, ज्वारी, तर अशा पिकांची सुद्धा तुम्ही ऑनलाईन तक्रार आता नवीन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून नवीन प्रोसेस आलेले आहेत व ॲप्लिकेशनसुद्धा इथं अपडेट झालेले आहेत, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला तक्रार करून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर अशाच प्रकारच्या अपडेट्स व या संदर्भात अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.